सूर्यकांत आवटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. डी ए पी खतांवर प्रतिटन साडेतीन हजार रुपये विशेष अनुदान पुढं चालू ठेवण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. शेतकऱ्यांच्या समृद्धी आणि कल्याणासाठी केंद्र सरकार वचनबद्ध असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. वस्तू आणि सेवा कर संकलनात गेल्या महिन्यात सात पूर्णांक तीन दशांश टक्के वाढ. आणि MAHARASHTRAत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत अकरा जहाल नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण. डी ए पी अर्थात डाय अमोनियम फॉस्फेट खतांवर प्रतिटन साडेतीन हजार रुपये विशेष अनुदान पुढं चालू ठेवण्याचा निर्णय आज केंद्रीय मंत्रिमंडळानं घेतला. हा निर्णय पुढच्या आदेशापर्यंत लागू राहील असं माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर बातमीदारांना सांगितलं.
किसानों को डी ए पी पचास किलो का बैग तेरह सौ पचास रुपए में मिलेगा. आज दुनिया में जितना भी जियो पॉलिटिकल टेंशन्स के कारण, डिसरप्शंस के कारण, वॉर सिचुएशंस के कारण जो भी एक्स्ट्रा बर्डन है, वो एक्स्ट्रा बर्डन प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी की सरकार बियर करेगी. ये स्पेशल वन टाइम पैकेज बहुत ही महत्वपूर्ण फैसला है साथियों, और ये दिखाता है कि किस तरह से सरकार का कमिटमेंट किसानों के प्रति है.
प्रधानमंत्री पीक विमा योजना आणि हवामानाधारित पीक विमा योजनेला दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षापर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय आजच्या बैठकीत झाला. या योजनांवरची एकूण तरतूद एकोणसत्तर हजार पाचशे पंधरा कोटी रुपयांनी वाढवली आहे. या योजनेचे सुमारे अठ्ठ्याऐंशी टक्के लाभार्थी अल्पभूधारक आणि लहान शेतकरी आहेत. तसंच सत्तावन्न टक्के लाभार्थी इतर मागासवर्गीय, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीतले आहेत. गेल्या आठ वर्षात लाभार्थी शेतकऱ्यांचे एक लाख सत्तर हजार कोटी रुपयांचे दावे मंजूर झाल्याचं वैष्णव यांनी यावेळी सांगितलं. नव्या वर्षातली ही पहिली मंत्रिमंडळ बैठक शेतकऱ्यांना समर्पित असल्याचं वैष्णव यावेळी म्हणाले. प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत नुकसानीच्या पाहणीसाठी रिमोट सेन्सिंग तंत्रज्ञान वापरण्यात येईल अशी माहिती केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी बातमीदारांना दिली. याकरता आठशे चोवीस कोटी सत्याहत्तर लाख रुपयांची तरतूद केली असल्याचंही त्यांनी सांगितलं. केंद्र सरकारनं तांदळाच्या निर्यातीसाठी किमान भावाची मर्यादा काढून टाकली असल्याचंही त्यांनी सांगितलं. बासमतीखेरीज इतर तांदळांच्या व्यापारासंदर्भात आज इंडोनेशियाबरोबर करार झाल्याचं ते म्हणाले. शेतकऱ्यांच्या समृद्धी आणि कल्याणासाठी केंद्र सरकार वचनबद्ध असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. केंद्रीय मंत्रिमंडळानं आज घेतलेल्या निर्णयासंदर्भात त्यांनी सांगितलं की देशासाठी अन्न पिकवणाऱ्या शेतकऱ्यांचा देशवासियांना अभिमान आहे. भारतीय हवाई दलाच्या पश्चिम विभागाचे प्रमुख म्हणून एअर मार्शल जितेंद्र मिश्रा यांनी आज पदभार स्वीकारला. लढाऊ विमानाचे वैमानिक म्हणून भारतीय हवाई दलात डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशीमध्ये ते रुजू झाले होते. अडोतीस वर्षांच्या आपल्या सेवा कारकिर्दीत मिश्रा यांनी महत्त्वाच्या विविध पदांवर काम केलं आहे. त्यांचे पूर्वसुरी पंकज मोहन सिन्हा यांच्याकडून त्यांनी पदभार स्वीकारला.
I N S Shivaji या नौदलाच्या तांत्रिक प्रशिक्षण केंद्रात पस्तीस अधिकाऱ्यांनी नुकताच सागरी अभियांत्रिकी प्रावीण्य अभ्यासक्रम यशस्वीरित्या पूर्ण केला. यामध्ये भारतीय नौदलातल्या एकवीस, भारतीय तटरक्षक दलातल्या चार आणि श्रीलंका, नामिबिया आणि फिलिपाईन्स या देशांमधल्या प्रशिक्षणार्थींनी भाग घेतला होता. नौदलातल्या अधिकाऱ्यांना तांत्रिक कौशल्य आणि सागरी अभियांत्रिकी क्षेत्रातलं अद्ययावत ज्ञान देण्याच्या उद्देशानं हा अभ्यासक्रम आखण्यात आला आहे. याशिवाय अतिशय प्रतिकूल वातावरणात जहाजावर वास्तव्य करणं आणि कोणत्याही कारवाई दरम्यान सर्वोत्तम कामगिरीचं प्रदर्शन करण्यासाठी सज्ज राहण्याचं प्रशिक्षण त्यांना दिलं जात आहे. या माध्यमातून नौदलाच्या कार्यक्षमतेत वाढ हो होते. शिवाय मैत्रीपूर्ण संबंध असलेल्या राष्ट्रांसोबत प्रशिक्षण सहकार्य देखील वाढीला लागतं. खराब हवामानाच्या परिस्थितीत हवाई वाहतूक सुरळीत ठेवतानाच उड्डाणाला होणाऱ्या विलंबाचं प्रमाण कमी करणं महत्त्वाचं आहे, असं नागरी हवाई वाहतूक मंत्री किंजरप्पू राम मोहन नायडू यांनी म्हटलं आहे. दाट धुक्यामुळं हवाई उड्डाणांना होणारा विलंब किंवा उड्डाणं रद्द होणं या परिस्थितीला तोंड देण्याची पूर्वतयारी करण्याबाबत गेले दोन महिने नागरी हवाई वाहतूक मंत्रालयाकडून संबंधितांशी संवाद साधला जात आहे. खराब हवामानामुळं विमान उड्डाणाच्या वेळांमध्ये होणाऱ्या बदलांबाबत प्रवाशांना वेळीच योग्य कल्पना देणं तसंच अशावेळी विविध तांत्रिक बाजू सांभाळणाऱ्यांमध्ये समन्वय साधणं या गोष्टींवर या संवादादरम्यान मंत्रालयाचा भर आहे. श्रोते हो, दोन हजार चोवीस या वर्षभरात सांस्कृतिक क्षेत्रात घडलेल्या घडामोडींचा आढावा आपण दोन हजार चोवीसच्या पाऊलखुणा या कार्यक्रमाच्या माध्यमातून घेणार आहोत. उद्या रात्री सव्वा सात वाजता अस्मिता वाहिनीसह न्यूज ऑन एअर हा ॲप आणि समाज माध्यमांवर आपल्याला हा कार्यक्रम ऐकता येईल. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. जी एस टी अर्थात वस्तू आणि सेवा कर संकलन डिसेंबर महिन्यात गेल्या वर्षीच्या याच कालावधीच्या तुलनेत सात पूर्णांक तीन दशांश टक्क्यांची वृद्धी नोंदवून एक लाख शहात्तर हजार कोटी रुपयांवर पोहोचलं आहे. डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये एकूण जी एस टी संकलन एक लाख चौसष्ट हजार कोटी इतकं होतं. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये केंद्रीय जी एस टी संकलन बत्तीस हजार आठशे छत्तीस कोटी रुपये आणि राज्य जी एस टी संकलन चाळीस हजार चारशे नऊ नव्याण्णव कोटी रुपये झालं. एकात्मिक जी एस टी संकलन सत्तेचाळीस हजार सातशे त्र्याऐंशी कोटी रुपये झालं असून उपकर अकरा हजार चारशे एकाहत्तर कोटी रुपये इतका झाला आहे. गडचिरोलीत आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत अकरा जहाल नक्षलवाद्यांनी शरणागती पत्करली. यात आठ महिला आणि तीन पुरुष आहेत. त्यांच्यावर राज्यात एक कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेची बक्षिसं असून छत्तीसगड सरकारनंही त्यांच्यावर बक्षीस जाहीर केलं होतं.
यात दंडकारण्य झोनल कमिटी प्रमुख आणि भूपतीची पत्नी ताराक्का, तीन डिव्हिजन कमिटी मेंबर, एक उपकमांडर तर तीन एरिया कमिटी मेंबर आहेत. या सर्वांना पुढचं जीवन जगण्यासाठी शहाऐंशी लाख रुपये आर्थिक मदत देण्यात आली. उत्तर गडचिरोली माओवादापासून मुक्त झाली, लवकरच दक्षिण गडचिरोलीसुद्धा होईल असं फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. न्याय मिळायचा असेल तर भारतीय संविधानानंच मिळू शकतो, माओवादी विचारसरणीनं नाही, हे जनतेला आता पटलं आहे असं ते यावेळी म्हणाले. मुख्यमंत्र्यांनी आज गडचिरोली जिल्ह्यात अहेरी ते गर्देवाडा या बससेवेचा प्रारंभ केला. तसंच लॉईडच्या विविध उपक्रमांचा प्रारंभही त्यांनी केला. यातून सहा हजार दोनशे कोटी रुपयांची गुंतवणूक होत असून चार हजारावर रोजगार निर्मिती होत आहे असं त्यांनी सांगितलं. गट्टा गर्देवाडा वांगेतुरी मार्ग तसंच ताडगुडा पुलाचं त्यांनी लोकार्पण केलं. पेनगुंडा इथं फडणवीस यांनी जवानांशी आणि ग्रामत ग्रामस्थांशी संवाद साधला. गडचिरोलीत ग्रीन मायनिंगचा प्रारंभही मुख्यमंत्र्यांनी केला. भीमा कोरेगाव इथल्या विजयस्तंभ स्मारकाभोवती दोनशे एकर जागा आणि दोनशे कोटी रुपयांचा निधी शौर्यस्तंभ स्मारकासाठी द्यावा अशी मागणी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केली आहे. यासाठी लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार असल्याचं ते म्हणाले. विजयस्तंभाला अभिवादन केल्यानंतर ते बोलत होते. मंत्रिमंडळातली रिक्त असलेली जागा रिपब्लिकन पक्षाला द्यावी अशी मागणीही त्यांनी यावेळी केली. दोनशे सातव्या शौर्य दिनानिमित्त विजयस्तंभाचं दर्शन घेण्यासाठी आज गर्दी झाली होती. विविध राजकीय नेते आणि कार्यकर्त्यांनीही विजयस्तंभ परिसराला भेट दिली. भारत आणि पाकिस्ताननं आपापल्या अणुप्रकल्पांच्या याद्या एकमेकांना सादर केल्या. उभय देशांमध्ये अणुप्रकल्पांवर संभाव्य हल्ला रोखण्याच्या दृष्टीनं झालेल्या कराराचा भाग म्हणून दरवर्षी जानेवारीत या याद्या सादर केल्या जातात. MUMBAI शहरातलं वायू प्रदूषणाचं प्रमाण पूर्ण नियंत्रणात येत नाही तोपर्यंत ई विभागातल्या बांधकाम प्रकल्पांवरचे निर्बंध कायम ठेवण्यात येणार असल्याचं महानगरपालिकेच्या जनसंपर्क विभागानं एका प्रसिद्धीपत्रकाद्वारे कळवलं आहे. भायखळा परिसरात सुरू असलेल्या बांधकाम प्रकल्पांची पाहणी केल्यानंतर महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी हे निर्देश दिल्याचं पत्रकात म्हटलं आहे. पेट्रोलियम कंपन्यांनी व्यावसायिक वापराचे गॅस सिलेंडर पंधरा रुपयांनी स्वस्त केले आहेत. MUMBAI त आता एकोणीस किलो वजनाचं एल पी जी सिलेंडर एक हजार सातशे छप्पन्न रुपयांना मिळेल. घरगुती वापराचे एल पी जी सिलेंडरच्या किमतीत मात्र काहीही बदल केलेला नाही. ठळक बातम्या पुन्हा एकदा. डी ए पी खतांवर प्रतिटन साडेतीन हजार रुपये विशेष अनुदान पुढं चालू ठेवण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. शेतकऱ्यांच्या समृद्धी आणि कल्याणासाठी केंद्र सरकार वचनबद्ध असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन.
वस्तू आणि सेवा कर संकलनात गेल्या महिन्यात सात पूर्णांक तीन दशांश टक्के वाढ. आणि MAHARASHTRA त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत अकरा नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.